आज मच्छिंद्रनाथ महाराज यात्रा करत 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 चंद्रगिरी गावात आलेले आहेत. बोलो आदेश. चंद्रगिरी गावामध्ये आल्यानंतर भिक्षा मागायला गेले. गावड ब्रह्मणाची भार्या सरस्वतीला बघितलं. अलक निरंजन भिक्षांदेही म्हणाले. सरस्वती भिक्षा घेऊन आली. सांगितलं, सरस्वती मला भिक्षा नाही पाहिजे, सांग तुझा मुलगा कुठे आहे, तू मुलगा घेऊन ये माझ्याकडे. पहिल्या दिवशी कथा ऐकली होती ना, आता पुन्हा तोच विषय नीट ऐका. सांग सरस्वती तुझा मुलगा कुठे आहे? शाळेत असेल घेऊन ये, मळ्यात गेला असेल घेऊन ये, मामाकडे गावाला गेला असेल घेऊन ये, त्याला बघितल्याशिवाय मी आता जाणार नाही. हे म्हणाले, महाराज मी आजू काही निपुत्रिकच आहे. नाथ रागवले, ए खबरदार, निपुत्रिक जर म्हणली तर खबरदार, 12 वर्षापूर्वी मी आलो होतो, तुला भस्म दिला होता, विसरलीस का? मग तो झटकाच बसला, तर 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 कापू लागली, लट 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 कापताना क्षमा महाराज, 12 वर्षापूर्वी तुम्ही चाल, मी आलो होतो ना, अभिमंत्रित करून भस्म दिला, हरिनारायण अवतार घेणार होता, कुठे मुलगा सांग. मग तर लट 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 कापताना महाराज क्षमा महाराज क्षमा महाराज, त्राईमाम महाराज, महाराज मी तो भस्म खाल्ला नाहीस. नाथ म्हणाले, भाग्यहीन, तुला मी तो प्रेमाने भस्म दिला होता आणि संजीवनी मंत्र टाकून दिला होता. दुर्दैव आहेस तुझं, भस्म खाल्ला नाही? नाही महाराज, शेजारणीने विनाकारण वेगर व्यर्थ सल्ला दिला, त्यामुळे भस्म नाही खाल्ला महाराज. कुठे आहे तो भस्म? गाईचा गोठा आहे महाराज, त्या गोठ्याच्या बाहेर उखरडा आहे, त्या शेणाच्या उखरड्यामध्ये भस्म टाकला. मच्छिंद्रनाथ महाराज अत्यंत दुःखी झाले. कशामुळे असं घडलं? दृष्ट शेजारीन भ्रमविली मती, अविश्वास चित्ती माझ्या येता. शेजारणीने माझा विश्वास भंग केला महाराज.
मग गाईच्या शेणाच्या उखरड्यात राखीच्या घडा अमृताचा सांडिला मी. अमृताचा घडा तुम्ही दिला होता महाराज, पण मी गाईच्या उखरड्यामध्ये तो टाकून दिला. मच्छिंद्र पुसता दाखवी ती जागा, मला दाखवती जागा कुठेच. माई पुत्र योगा मुकलीस तू, पुत्र योगाला मुकलीस तू, आता दाखवती जागा कुठे आहेत. मग सरस्वतीने ती जागा दाखवली कुठे, जिथे उखरड्यावर भस्म टाकला होता. महाराज तिथे गेले, उखरड्यामध्ये जवळ गेले, आवाज दिला, अलक. खालून आवाज आला, आदेश. महाराज अलक म्हटल्यानंतर आदेश आवाज आला. उखरड्यामधून सरस्वती ऐकू लागली. त्याच ठिकाणी उखरड्यातून आवाज येताना, बाळा तू कुठे आहेस? गुरुदेव मी या उखरड्यामध्ये 12 वर्षापासून बसलेलो आहेत महाराज, मला बाहेर काढा. त्या ठिकाणी महाराजांनी उखरड्यातनं, गौरी भस्माच्या उखरड्यातनं मच्छिंद्रनाथांनी गोरखाला बाहेर काढलं. सांगितलं, तू या गौरी भस्मात जन्माला आल्यामुळे तुझं नाव मी आज गोरख ठेवतो, गोरखनाथ. गोरक्षनाथ महाराज प्रगट झाले. दोघे गुरु शिष्य तीर्थयात्रा करत करत निघाले महाराज आणि कनगर गावी आले. कनक नगरीमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्हा, राहुरी तालुका, कनगर, कनक नगरी. नाथ महाराज यात्रा करत करत कनगरला आले. कनक नगरी त्यावेळेस म्हणायचे, आता कनगर म्हणतात. राहुरीच्या फॅक्टरीच्या मध्ये ते गाव आहे. त्या ठिकाणी आले यात्रा करत करत. एका झाडाखाली महाराज बसलेले आहेत. गोरख जी गुरुदेव, अरे यात्रा करून मी थकलोच बाळा, तू जरा भिक्षा घेऊन येतो का? आदेश महाराज भिक्षा आणतो. गोरक्षनाथ बालवयामध्ये सुंदर स्वरूप, 12 वर्षाचं वय, काखेमध्ये झोळी आहेत, पायात खडावा आहेत, सुंदर पावलं आहे, नाजूक शरीर आहे, सुकुमार मुलगा आहे, कुरळे कुरळे केस आहे, सुंदर जटा आहेत, वारा आलं की केस ते बुरबुर बुरबुर उडतात.
सुंदरसा वेश, 12 वर्षाचा मुलगा कसा असेल हो तो संन्यासी बाल ब्रह्मचारी. नाजूक पादुका पायामध्ये घातल्या, गावामध्ये भिक्षा मागण्याच्या उद्देशाने गेला कनक नगरीमध्ये. ज्या घरी भिक्षा मागण्याकरता गेला तिथे श्राद्ध कर्माचे वडे केलेले होते जेवण. प्रेम से बोलो आदेश. श्राद्ध कर्माचे वडे आणि सुंदर भिक्षा त्या नाथांना जिजेकडं भोजन होतं श्राद्ध कर्माचं दिले. वडे फार सुंदर आहे. भिक्षा मागण्याकरता गृहिणींना बघितलं आणि ती माता त्या नाथाला बघितलं बघितलं म्हणू लागली, माझं भाग्य उदयाला आलं, साक्षात वामनाचं दर्शन मला झालं.
म्हणे आज दिन हा बागेचा उदेला, म्हणे आज दिन हा बागेचा उदेला.
म्हणे आज दिन आज भाग्याचा उदला, म्हणे आज दिन भाग्याचा उदला.
हो म्हणे आज दिन हा बागेचा उदेला, म्हणे आज दिन हा बागेचा उदेला.
म्हणे आज दिन भाग्याचा उदला, म्हणून देहा आज भाग्याचा उदला.
वामन हाला पितृश्राद्ध, वामन हाला पितृश्राद्ध.
वामन पितृजात, वामन पितृजात.
म्हणे आज दिन हो भाग्याचा दिन,
शाबाश.
म्हणे आज दिन हो भाग्याचा उदेला.
म्हणे आज दिन आज भाग्याचा उदला, म्हणून देहा आज भाग्याचा उदला.
आदेश, प्रेम से बोलो आदेश. म्हणे आज दीन भाग्याचा उदयाला, वामन हा आला पितृश्राद्धा. ती गृहिणी म्हणू लागली, माझ्याकडे आज साक्षात वामन आलेला आहे. सुंदर भजे वडे भात आमटी कोरडाई. काय सुंदर जेवण आहे बघा ना. भजे वडे भात आमटी कोरडराई, भजे वडे भात आमटी कोरडराई,
भजे वडे भात आमटी कोरडाई, भजे वडे भात आमटी कोरडाई.
बासुंदी मलाई पुरण पोळी,
बासुंदी मलाई पुरण पोळी,
बासुंदी मलाई पुरण पोळी. माझ्यातला फक्त
बासुंदी मलाई पुरण पोळी.
भजे वडे भात आमटी कोरडाई, भजे वडे भात आमटी कोरडाई,
भजे वडे भात आमटी कोरडाई, भजे वडे भात आमटी कोरडाई.
सर्व प्रकारचे पदार्थ केले. अलख निरंजन आदेश. परिणाम भजे वडे भात आमटी कुरडाई, बासुंदी मलाई पुरणपोळी. गुरु शिष्य दोघी भोजना बैसले, मच्छिंद्र बोलले गोरक्षासी, खमंग स्वादिष्ट वडे रुचकर. गोरक्षा काय वडे आणलेस रे, खमंग स्वादिष्ट हे वडे रुचकर आहेस बाळा. खमंग स्वादिष्ट वडे रुचकर, दोन जर दोन चार असतील तर, आता तर खाल्ले बाबा, पण अजून दोन चार असते तर जर बरं झालं असतं. शिष्य तोच खरा असतो, गुरुची इच्छा जाणतो आणि ते काम करतो. सांगायची वेळ येऊ देत नाही. वडे फारच सुंदर झाले रे, पण दोन चार जर अजून असते तर बरं झालं असतं. म्हटलं महाराज चिंता करू नका, मी आत्ता आणतो. पहिल्यांदा मीच घेऊन आलो ना, आताही मीच आणतो. ठीक आहे, घेऊन ये. आता पुन्हा त्याच घरी गेला जिथे वडे केलेले होते. अलक निरंजन भिक्षाम देई म्हणाले. त्या दारामध्ये हा गेला गोरख.
तिने भिक्षा घेऊन आली तर बघितलं तोच पहिला आला. जो आधी आला होता भिक्षा घेऊन गेला, आता पुन्हा तोच आला. महिला मंडळीचं हृदय फार कोमल असतं, काय करतील कधी तपासच नाही. त्या मावशीने भिक्षा आणली पण याला बघितलं आणि तिचं टाळकं बिघडलं. ते म्हटले, का रे, आत्ताच एक तासापूर्वी तू भिक्षा घेऊन गेलास आणि पुन्हा मागण्याकरता आलास? म्हटले, मला नाही लागत मावशी, माझ्या गुरु करता वडे पाहिजे होते, जर दोन चार असेल तर द्या ना. ते बाई म्हणाली, नाही, तू लबाड बोलतोस. खरंच लहान मुलगा लबाड बोलतो का हो? दिले असते तर काही बिघडलं असतं. पण महिला फार डेंजर असतो. अरे म्हटले, तू वडे तुझ्या करताच मागतो, गुरुचं नाव करतो, तुलाच खायचे आहे, आता तसे नाही देणार. जर तुला वडे पाहिजे असेल तर किंमत मोजावी लागेल, फुकट नाही मिळायची म्हटले. कारण आता वडे पाहिजे असेल तर रोज वेगळा भाव आहे, पण आता मात्र फुकट मिळणार नाही, त्याची किंमत मोजावी लागेल. गुरुचं नाव करतो आणि वडे तूच खातो का? नाही हो मावशी, मी असत्य कधी बोलत नाही. माझ्या गुरुजींनाच वडे आवडले आणि म्हणून मी तुमच्याकडे मागण्याकरता आलेलो आहे, द्या ना दोन चार असेल तर. नाही बाळा, तसे मिळणार नाही. जर तुला वडे पाहिजे असेल तर वड्याच्या मोबदल्यात तुला किंमत मोजावी लागेल. काय देऊ, माझ्याकडे काय देण्याकरता? म्हटले, एवढं सुंदर शरीर आहे, त्यातला एक डोळा काढून दे ना. आता खरंच सांगा, तुम्हाला विनंती आहे, डोळा काय मागायची वस्तू आहे का? पण महिला काय मागतील तपासच नाही. त्यांनी विचार केला, माझ्या गुरुसाठी देहही जीवही द्यायला मी तयार आहे, जीवही दान द्यायला तयार आहे. शरीराचा एक अंगभंग होत असेल, काय बिघडलं? डोळा मागितला ना, एकच मागितला ना, एकाने तर मला दिसेल काम चालेल, मग एक डोळा गुरुसाठी गेला तरी चालेल. क्षणार्धामध्ये एक मिनिटाचा विचार न करता त्यांनी असणारं बोट खुपसलं, बुबुळ बाहेर काढलं आणि सांगितलं, घे डोळा.
घालून या बोट हा डोळ्यात तात्काळ, घालून या बोट हो डोळ्यात तात्काळ,
बुबळ काढलं.
घालून या बोट डोळ्यात तात्काळ, घालून या बोट डोळ्यात तात्काळ.
काढील बुबुळ क्षण माझी, काढील बुबुळ क्षण माझी,
काढील काढील बुबुळ क्षण माझी, काढील बुबुळ क्षण माझी.
हो घालूनिया बोट आ डोळ्यात काळे, घालूनिया बोट बोट डोळ्यात काळे,
घालूनिया बोट डोळा डोळ्यात काळ, घालूनिया बोट डोळा डोळ्यात काळ.
काय पाहिजे आपल्याला? तुझा एक डोळा दे ना. डोळा दे म्हटल्या म्हटल्या बोट घातलं, बुबुळ काढलं, घे म्हटले. घे घे माते तू हा माझा डोळा, गुरु ते राऊळा खोळंबले. जेवणाला खोळंबले, घे तुझा डोळा, माझा डोळा दिला, घे आता वडे दे. खरंच घेईल का होती आता? दादा याचा आवाज कल्पना करा, खरंच घेईल का मायबाप? कडक. त्याच ठिकाणी डोळा काढला, हातात देण्याकरता लट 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 कापू लागली माता, लट लट कापू लागली. परिणाम, बाळा डोळा नको वडे घेऊन जा. जर आधी दिले असते तर काय बिघडलं असतं? खरंच सांगा भिंगारच्या मायाता बहिणींना, काय नाव भिंगारच ना? आधी दिले असते तर काय बिघडलं असतं? आपल्याच जिल्ह्यातली कथा आहे ना कनगरची. पण आता डोळाही दिला, वडे दिले, घाबरले. गुरुच्या निष्ठा, गुरुवरती निष्ठा होती. असा शिष्य असावा. डोळ्यातून बळबळ बळबळ रक्त गळू लागलं. रक्त गळत असताना फडक्याने बांधलेला आहे. वडे घेऊन गेला. गुरुजी जेवताना थांबलेले होते. महाराज घ्या वडे आणले. म्हणले बाळा तू वडे आणले बरं झालं, पण डोळ्याला का हात लावला आणि फडकं का बांधलं? नाही म्हटले महाराज जरा कचरा गेला होता, तुम्ही जेवून घ्या. शिष्याची भावना. आधी सांगावा आता गुरु जेवणार नाही, माझ्या डोळ्यात थोडा कचरा गेला होता, दुःख नाही. डोळा काढून दिला तरी दुःख नाही. ही निष्ठा आहे शिष्याची. गुरुवरती निष्ठा असावी, निष्ठा निष्ठी नसावी. परिणाम त्याच ठिकाणी महाराज जेवून घ्या तुम्ही, वडे आणले.
नाही रे बाबा, तुझ्या डोळ्याला झालं काय? नाही, कचरा गेला, लक्ष देऊ नका. आपल्या दुःखाची पर्वा नाही, पण गुरुजी उपवासी आहे, चिंता गुरुची आहे. निष्ठावान शिष्य आहेत. आजच्या काळातलं जर शिष्य असता, गुरुला वडे खायचे असते, जर महिलेने डोळा मागितला असता, तू म्हणलं डोळा तिकडच राहू दे, गुरु तिकडच जाऊ. शिष्य म्हणला असता मी इकूनच जातो भिंगारून पलीकडे वाळकीला, प्रेमनाथ चौकातून बाहेर पडतो म्हटले. जरा कल्पना करा. पण गोरखनाथ शरीराची पर्वा न करता, दुःखाचा विचार न करता गुरुवरती निष्ठा ठेवली, डोळा काढून दिला. आणि गुरुनं विचार केला की डोळ्याला काय झालं. अंतर्यामी मच्छिंद्रनाथाने ध्यान केलं, पाहिलं, सर्व चित्र डोळ्यापुढे दिसलं. टटकन गुरुदेव उठले आणि सांगितलं, बाळा, पोटाशी कवटाळलं, जशी आई लेकराला कवटाळली तसं शिष्याला गुरुनं कवटाळलं आणि सांगितलं, बाळा, धन्य तुझी गुरुभक्ती, धन्य तुझं जीवन, तुझ्यासारखा गुरु जगात पुन्हा दुर्लभ होणार आहे. आशीर्वाद दिला, ते बुबुळ घेतलं, डोळ्यात खोपडीत बसवलं, संजीवनी मंत्र जपला, दिव्य दृष्टी गुरुने देऊन टाकली. सामान्य दृष्टी गेली आणि आता गुरुजींनी दिव्य दृष्टी दिली. ही गुरुची कृपा आहे.